शेतकरी मित्रांनो, आपण यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की आंब्याची कलम लावायची कशी, आणि त्या व्हिडिओला बऱ्याच प्रकारचे व्ह्यू मिळाले. ती व्हिडिओ आता जवळपास 20,000चा टप्पा तिने पार केलेला आहे. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये एक सांगून जायचे राहिले होते की आपण ती आंब्याची कलम बांधताना नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे होती किंवा आपली आंब्याची कलम नेमकी फेल होण्याचे कारण काय ते आपण त्या व्हिडिओमध्ये सांगायचे होते. परंतु मित्रांनो, व्हिडिओ मोठा होईल त्या कारणाने आपण त्यामध्ये नाही सांगितले. त्याचा सेपरेट दुसरा कारण या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला आंब्याची कलम बांधत असताना काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या आपल्याला 5-7 पोतड्यांमध्ये आंब्याचे झाडं दिसत आहेत. यामध्ये 2-3 कलमा फेल झालेल्या आहेत आणि बाकीच्या कलमा व्यवस्थित चांगल्या प्रकारच्या जगलेल्या आहेत. तर कसं आहे मित्रांनो, आपण जेथपर्यंत प्रयोग करत नाही, आपली प्रॅक्टिकल जेथपर्यंत होत नाही तेथपर्यंत मित्रांनो आपला स्किल त्या विषयावर चांगला होत नाही. तर मित्रांनो, आपण आंब्याची कलम बांधत असताना काळजी काय घेतली पाहिजे हे आता आपल्याला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही चांगल्या प्रकारे पहा, त्यामध्ये तुम्हाला कळून जाईल. तर मित्रांनो, आता ही जी आपण एक आंब्याची कलम घेतली, यामध्ये एक कलम फेल झालेली आहे. तर ती नेमका फेल होण्याचा कारण काय आहे ते आता आपण प्रत्यक्षात त्याचा सविस्तर वर्णन करून पाहूया. तर मित्रांनो, ही जी पॉलिथिन हिला बांधली आहे ही आता आपण सोडला तर आपल्याला पाहायला असे मिळेल की जी खालची कलम आहे, जी व्हीसेप कापलेली होती ती बरोबरच कापलेली आहे. परंतु मित्रांनो, तिचा व्हीसेपही बरोबरच फिट झालेला आहे, तरी पण ती कलम फेल झालेली आहे. तर याचा नेमका काय कारण असू शकतो? तर मित्रांनो, सहसा आता मी त्यामध्ये ट्रेन झालेला आहे तर माझ्या हातची कलम फेल होत नाही, परंतु कधी कधी होतातच. तर मित्रांनो, ही कलम फेल होण्यामागचं कारण असं आहे की मी ज्यांच्या झाडाची फांदी तोडून आणली होती त्यांच्याकडे चांगला नामांकित आंब्याचा झाड होता. परंतु गोष्ट अशी आहे की ते आंब्याची कलम तोडू देत नाही. म्हणजे त्यांना असं वाटते की आपला नामांकित आंबा हा दुसऱ्याच्या घरी जाऊ नये अशी लोकांची मानसिकता बनलेली असते. त्या कारणास्तव आपल्याला ही लवकरात लवकर घाई गर्दीने तोडावी लागली आणि या कलमेला डोळे नव्हते. तर मला वाटला की काही दिवसामध्ये ते या कलमेला डोळे येऊन जातील आणि कलम चांगल्या प्रकारची होईल, परंतु मित्रांनो तसा झाला नाही. यांच्यामध्ये ग्रोथ हार्मोन वगैरे काही झाले नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिच्या बुळामधून आपल्याला नवीन पालवी यायला लागली, जे की पालवी यायला पाहिजे नव्हती. तर ही नवीन पालवी आल्यामुळे वरच्या झाडाची वाढ आहे ती थांबली आणि वाढ खालून चालू झाली. त्यामुळे मित्रांनो, ही कलम आपली फेल झालेली आहे. त्याचप्रमाणे ही जी दुसरी कलम दिसत आहे तर ही पण आता हिला डोळे निघतात की नाही माहीत नाही, तर ते आता सोडून बघू का हिचा फेल होण्याचा कारण काय आहे. मित्रांनो, आपण जेव्हा व्ही शेप कापतो तेव्हा त्या दोन्ही कलम एकीमेकीला बरोबर तंतोतंत फिट झालेल्या पाहिजेत, तरच आपली आंब्याची कलम ही सक्सेस होईल. तर मित्रांनो, आता आपण ही जी दुसरी आंब्याची कलम घेतलेली आहे, हिला जर आपण आता सोडून पाहिलं तर हिचा पण व्हीशेप बरोबर फिक्स झालेला आहे आणि ह्या बरोबर तंतोतंत फिट झाले आहेत, तरी पण ही कलम जगलेली नाही. तर ह्या मागचा काय कारण असू शकते? तर मित्रांनो, ही गोष्ट कशी आहे मित्रांनो, आपला एवढा स्किल असताना पण ही कलम का फेल झाली याचा विश्लेषण जर करायचा म्हटला तर मित्रांनो, ही आता कलम थोडीफार हिरवीगार दिसत आहे आणि खालून हिरवीगार जरी असली पण वरून ही वारत चाललेली आहे. आणि जर आपण हिचा पूर्णपणे सविस्तर विश्लेषण केला आणि जर हिला नकाने खुडून पाहिले तर ही कलम आपल्याला हिरवी दिसते आणि जर हिला इथून सोडवला तर फिट झालेली दिसते. परंतु जर हिला नकाने खुडले तर मित्रांनो, ही नकाने खुडल्यावर हिची जी साल्टी आहे किंवा जी हिची आपण साल जे म्हणतो ती पण हिरवीच वाटते.
ओली दिसते नाही कलम.
तर हिरवी वाटत असल्याने ही कलम जगत नाही. याचा अर्थ असा मित्रांनो की या कलमेने ग्रोथच घेतली नाही, म्हणजे आपण ही जेव्हा कलम फिट केली तेव्हा हिला डोळे नव्हते. आणि हिचा जो आपण जो व्ही-शेप बनवलेला होता त्यामध्ये बुरशी लागलेली आहे. तर मित्रांनो, आपली पॉलिथिन जेव्हा बांधलेली असते आणि जुलै ऑगस्टमध्ये जेव्हा चांगला मुसळधार पाऊस पडतो तर जरी आपली ही पॉलिथिन बांधलेली असली त्यामध्ये पाणी घुसतो. मित्रांनो, काय असते की जर आपण पॉलिथिन कमी बांधला तर त्यामध्ये बाष्पीभवन होऊन पाणी साचलेलाच असतो, कारण पॉलिथिन ओली असते. दुसरा महत्त्वाचा कारण म्हणजे हे जे आपल्याला खाली पालवी फुटलेली दिसते ही पालवी आपल्याला होऊ द्यायची नाही आहे, तर हाताने तोडून फेकून द्यायची आहे. त्यामुळे काय होईल मित्रांनो, जर खालून वाढ झाली नाही तर यांची वाढ व्यवस्थित होईल. आणि हे जे अशा प्रकारच्या प्रत्येक कलमेला जे पाचोरे फुटलेले आहेत ते आपल्याला तोडून फेकून द्यायचे आहेत, कारण जर खालून पालवी फुटली तर त्यांची वरून वाढ होणार नाही, हे आपल्याला विशेष एक काळजी घेणार आहे. तर मित्रांनो, हे जे मुद्दे आहेत हे लक्षात ठेवा आणि तो पहिलेचा व्हिडिओ तुम्ही पाहून ठेवा आणि आंब्याची कलम बांधायला शिका. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.